नमस्कार मित्रांनो, इस्रायल आणि पॅलेस्टीन, गाझा, लेबनॉन ह्या ठिकाणी जे चाललं आहे ते आता युद्ध नव्हे, तर त्याला नरसंहार म्हणावं लागेल. खरं तर प्रचंड प्रमाणात गाझामधल्या मुस्लिम समूहाने खूप चुका केल्या आणि त्याला लेबनॉन आणि इराणने पाठिंबा दिला. पण आज ना लेबनॉन काही करतोय ना इराण काही करतोय, दोघांना त्यांचीच पंचायत झालेली आहे. कारण अमेरिकेने ज्या पद्धतीने इस्रायलला मदत केली आणि इस्रायलने ज्या पद्धतीने इराणवर हल्ले केले, सिरियावर हल्ले केले, लेबनॉनवर हल्ले केले आणि यमनवरही हल्ले केले, ते सगळं बघत असताना ज्यांना पाठिंबा या सगळ्या देशांनी दिला ते गाझावासी आज मात्र फार वाईट अवस्थेत आहेत आणि ते भुकेने तडफडून आज मरू लागलेले आहेत. खरं तर लहान मुलं, बाया आणि दयनीय पुरुष हे सगळं बघितलं तर खूप ते दृश्य विदारक दिसतं, बघू नये असं वाटतं. आज तर WHच्या या संघटनेने ज्या काही प्रकारे त्यांना मदत करायचा प्रयत्न केला, जे काही ट्रक्स त्यांना अन्नधान्य त्यांना घेऊन आलं, त्याच्यावर अक्षरशः गाजावाशी तुटून पडली. ते ज्या पद्धतीने पळत होते, ज्या पद्धतीने लहान मुलं आक्रोश करत होते, ज्या पद्धतीने स्त्रिया केविलवाणा चेहऱ्याने रडत होत्या, ते सगळं बघणं कुठल्याही सहृदयी माणसाला जीवावर येईल. तेव्हा मित्र, युद्ध हे विनाशक असतं, युद्ध हे मानवतेच्या विरुद्ध असतं, माणसा माणसाला युद्ध हे पिळवटून टाकतं. हे सगळं खरं असलं तरी गाझामधलं युद्ध आजचं फार भयानक आणि विदारक आहे. खरं तर ह्या ठिकाणी गाझामध्ये राहणाऱ्या मुस्लिम समूहाने आणि इस्रायलमध्ये राहणाऱ्या ज्यू समाजाने मोठ्या प्रमाणात धर्माचा बाजूने हे सगळं घडवून आणलं आणि त्याला एक धर्मयुद्ध म्हणून घोषित केलं. पण मित्रांनो, हे धर्मयुद्ध नव्हे, हे दोन मानवामधला हा संघर्ष आहे आणि हा संघर्ष मिटायला हवा. खरं तर गाझामध्ये 60,000पेक्षा जास्त लोक मारले गेले आणि 17,000 कच्चे बच्चे त्यात मेले. हे सगळं जर ऐकलं तर आपल्याला खूप वाईट वाटतं, पण त्याला काही विलाज नाही. कारण ज्या प्रमुख देशांनी, ज्या जागतिक कीर्तीच्या संघटनांनी, ज्या तज्ज्ञ लोक, मानवतावादी दृष्टिकोन ठेवणारे मोठमोठ्या व्यक्तींनी ज्यासाठी पुढाकार घ्यायला हवा ते जर पुढाकार घेत नसतील तर आपण सामान्य माणूस काही करू शकत नाही. खरं तर म्हणूनच धर्म ही अफूची गोळी आहे असं कार्ल मार्क्स म्हणाला होता. कारण आजचं युद्ध हे धर्माचंच युद्ध आहे, दुसरं काही नाही. तो भूमीचा भाग आहे, भूमी बळकवण्याचा तो प्रयत्न आहे, पण हे इतर कारण, खरं कारण याला दोघं धर्म जबाबदार आहेत. म्हणून जगामध्ये कुठल्याही धर्माने मानवतेचं, कुठल्याही धर्माने मनुष्याचं भलं केलं नाही असा जगाचा इतिहास आहे. कुणाला पटू ना पटू. खरं तर यामध्ये शस्त्रास्त्र विकणारे देश आणि कंपनीचा सुद्धा फार मोठा सहभाग आहे. आणि प्रेताच्या टाळूवरचे लोणी खाणाऱ्या अमेरिकेतल्या मायक्रोसॉफ्ट, गुगल, बडी हॉटेल, Airbnb आणि अशा शस्त्रास्त्र बनवणाऱ्या मोठ्या 48 कंपन्या गेल्या 20 महिन्यात गाझात विध्वंसाचं थैमान चालू असताना दुसरीकडे अमेरिकेचं स्टॉक मार्केट उंचावलं आणि $200 बिलियन त्याने नफा कमवला. हे आपल्याला काय दाखवतं? म्हणजे अशा बड्या उद्योगांना, अशा बड्या शस्त्रास्त्र दलालांना, कंपन्यांना आणि देशाला असले युद्ध गरजेचे आहे आणि त्यामुळे ते युद्ध कसं पेटत राहील हे बघत असतात. पण आजचं गाझावासींचं दृश्य बघितलं तर खरोखरच खूपच असं न बघू शकणारं हे सगळे दृश्य आहे. तेव्हा यासाठी काहीतरी करायला हवं, पण ते आज कोणी करत नाही. खरं तर यात इस्रायलचा मोठा दोष आहे असं आपण मान्य केलं तरी गाझावासी काही कमी नाहीत. आजही ते इस्रायलचे जे लोकांना त्यांनी पळून नेलं ते आज एवढे हलाल अवस्थेत गाझावासी, गाझा संघटना आणि त्यानंतर गाझाचे लोक अशा अवस्थेत असूनसुद्धा आजही त्यांच्यामधलं जे धर्मवेळ जायला तयार नाही आणि ज्या लोकांना त्यांनी पलायन करून नेलं त्या इस्रायलच्या स्त्री पुरुषांना त्यांनी सोडले नाही. आणि विचार करा, इस्रायलमध्ये 10,000सुद्धा लोक वारले, मेले नाहीत, पण गाझामध्ये 60,000 लोक मेले आणि सगळ्या बिल्डिंगा, सगळे रस्ते, सगळे इमारती जमीनदोस्त झाल्या. यांना कॅम्पमध्ये राहावं लागतं. 3-3 4-4 दिवस हे लोक उपाशी राहतात, पण तरीही हे माघार घ्यायला तयार नाही. कितीतरी वेळा अमेरिकेने, कितीतरी वेळा ओमानने, कतारने संधी करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळेस गाझामधल्या ज्या अतिरेकी संघटना आहेत त्यांनी नकार दिला आणि मग स्वतःच्याच मुलांना, बायांना, स्वतःच्या मित्रांना, शेजाऱ्यांना, आणि आपल्या देशवासियांना मरण पत्करायला भाग पाडले. खरं तर राजकीय लोक हे वरच्या लेवलला मौज करतात, पण सामान्य माणूस यात भरला जातो. आज तसंच झालं. खरं तर प्रत्येक देशातल्या नागरिकाने हे प्रथम बघितलं पाहिजे की आपल्यावर राज्य करणारे, आपल्यावर सत्ता गाजवणारे आपलं संरक्षण करतात का, का आपल्याला उद्या हे मरणाच्या दारात पाठवतील. हा विचार जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत <coughs> मनुष्याने अशी होत राहील आणि असे हे जहाल नेते जन्माला येतील आणि ते संघटना उभा करून स्वतःचे महत्त्व वाढवतील, राजकारण करतील, पैसे कमवतील आणि त्यांचे मुलं, त्यांचे नातेवाईक परदेशात ऐश करतील. तेव्हा मित्र हो, डोळे उघडले गेले पाहिजे. प्रत्येक गाजावासीने हा विचार केला पाहिजे की ही युद्ध आपण काय खेळतोय, आपण इस्रायलमध्ये जाऊन इस्रायलच्या नागरिकांना का मारले, आपण त्यांच्या लोकांना का बंदी केलं आणि याच्यामुळे आपलं काय नुकसान झालं, आज आपली अवस्था का झाली, याला कोण जबाबदार आहे. तेव्हा प्रत्येक वेळेस इस्रायलच्या नावानं बोटं मोडून, ज्यूच्या नावानं बोटं मोडून काही होणार नाही. तर आपण बी आपल्याकडे बघितलं पाहिजे, आपल्या चुका आपण स्वीकारल्या पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या चुका स्वीकारत नाही, जोपर्यंत आपलं धर्म वेळ जात नाही, तोपर्यंत असेच किड्या मुंग्यासारखी माणसं मरत असतील. मग ते तुमचे असतील किंवा दुसऱ्याचे असतील, पण मनुष्यहानी ही मोठी होत राहील आणि हा मानवी संघर्ष कोणाच्याही भल्याचा नाही, हे लवकर गाजावाशाने कळेल आणि ते संधी करतील तर बरं होईल असं वाटतं. नमस्कार.